माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये माझ्या खासदारकीच्या निवडणुकीची प्रचार सभा, मी स्वप्नात आहे का अशा पद्धतीचं फील मला या ठिकाणी येतोय. ज्या नेत्याने बोट धरून या राजकारणात आणलं, ज्या नेत्याने सर्वप्रथम एक कॉलेज प्रमुख म्हणून माझ्यावरती जबाबदारी दिली भारतीय विद्यार्थी सेनेची, आणि त्याच नेत्याच्या उपस्थितीमध्ये माझ्या खासदारकीची पहिली प्रचार सभा. महाराष्ट्राचा आराध्य दैवत राजा शिवछत्रपती, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या पवित्र स्तुतीस वंदन करून व्यासपीठावर उपस्थित या कल्याण लोकसभेचे उमेदवार आणि खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे, आमदार संजयजी केळकर, प्रतापजी सरनाईक, आमचे मित्र राजू पाटील, रवींद्र फाटक, आनंदजी परांजपे, भास्कर वाघमारे, भरतशेठ गोगावले आणि या सभेकरता खास उपस्थित राहिलेले पालकमंत्री शंभूराजे देसाई आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवर, या महायुतीचे सर्व पदाधिकारी. आजचा दिवस माझ्या आयुष्यातला फार वेगळा दिवस आहे. आपण राजसाहेबांचं भाषण ऐकण्याकरता आलेले आहात, त्यामुळे माझं भाषण ऐकण्यामध्ये काही कोणाला इंटरेस्ट नाही आहे हे मला माहीत आहे. परंतु आतापर्यंत राजसाहेबांची झालेली सर्व भाषणं प्रत्यक्ष मला ऐकता आली नाहीत, परंतु त्यानंतर विविध चॅनल्सवर यूट्यूबद्वारे आवर्जून ती भाषणं ऐकायचो आणि कित्येक वर्षानंतर आजचा जो क्षण आहे तो व्यासपीठावर बसून मला त्यांचं भाषण ऐकता येणार आहे. हा आयुष्यातला मोठा दिवस आहे. राजसाहेबांबद्दल अनेक प्रसंग आहेत. आज मी निवडणुकीला उभा आहे. आज झेंडे लावणारा कार्यकर्ता, जाहीर सभांचं नियोजन करणारा कार्यकर्ता, सभेला माणसं कशी आणता येईल, गर्दी कशी जमवता येईल, आपल्या पक्षाचा उमेदवार लोकांसमोर कसा नेता येईल, आंदोलन कसा करता येईल, याचं नियोजन करणारा कार्यकर्ता आज खासदारकीसाठी उभा आहे. या नरेश म्हस्केवरती लहानपणी वय वर्ष 18 असताना राजसाहेबांनी हात ठेवला नसता तर नरेश म्हस्के आज या खासदारकीचा उमेदवार म्हणून योग्यतेचा सुद्धा नसता, हे मला आवर्जून या ठिकाणी सांगेन. माझ्या आयुष्यामध्ये दोन व्यक्तींचं योगदान फार मोठं आहे. एक धर्मवीर आनंद दिघे साहेब, राजसाहेब ठाकरे, आणि या दोन व्यक्तींनंतर खऱ्या अर्थाने माझ्यावरती खांद्यावरती हात ठेवला ते माझे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, आणि त्यांच्यामुळे मला खासदारकीची उमेदवारी मिळालेली आहे. आपण सगळ्यांच्या सहकार्याने, आपल्या सगळ्यांच्या साथीने ती निवडणूक मी लढतोय. आपण सर्वजण कष्ट घेताय, लोकांसमोर नेण्यासाठी या नरेश म्हस्केला प्रयत्न करतायत आणि राजसाहेब माझ्यासाठी भाषण करायला आलेले आहेत, त्यांचं भाषण मी ऐकणार आहे. एवढंच बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.